जिल्हा परिषद प्राथमिक शाळा ढोलमारा संविधान दिनानिमित्त भव्य बालसभा. दिनांक सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा ढोला मराठा केंद्र खात, तालुका मौदा येथे संविधान दिनानिमित्त भव्य बालसभेचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी उत्साहपूर्ण व अनुकरणीय सहभाग नोंदवून संविधानाविषयी जागरूकता निर्माण केली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी इशिका बारई होत्या. उद्घाटक म्हणून अवनी भोयर यांनी उपस्थिती दर्शवली. प्रमुख अतिथी म्हणून हर्ष चामट, प्रिन्स सोमनाथे, अंशिका मरसकोल्हे, सोनाक्षी भोंडे, निधी कडकाडे, रुंजन नागोसे, श्राव्या चोपकर व त्रिशा शहारे मंचावर विराजमान होते. या प्रसंगी विद्यार्थ्यांनी भारतीय संविधानाच्या तत्वांवर, मूलभूत कर्तव्यांवर आणि अधिकारांवर अभ्यासपूर्ण व प्रभावी भाषणे सादर केली. बालकांचा आत्मविश्वास व ज्ञान पाहून सर्व उपस्थितांनी त्यांचे कौतुक केले. कार्यक्रमाचे उत्कृष्ट नियोजन व मार्गदर्शन मुख्याध्यापक नरेश आचला व वरिष्ठ शिक्षक देवानंद कंगाले यांनी केले. यावेळी शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष मनोज घामट, ग्रामपंचायत सदस्य अरविंद भोयर, अक्षय आकरे, रोशन भोयर, दुर्गा गभने, संगीता बारई आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रभावी सूत्रसंचालन अक्षरा बारई यांनी केले. या कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी सर्व विद्यार्थ्यांनी मनापासून परिश्रम घेतले. संविधान मूल्यांचा प्रसार, लोकशाहीची जाण व विद्यार्थ्यांमध्ये नागरिकत्वाची जाणीव निर्माण करणारा हा कार्यक्रम सर्वांच्या मनात कायमची छाप सोडणारा ठरला. सिटी इंडिया न्यूजसाठी नागपूर जिल्हा उपसंपादक अनिल ढोलवार.